बुधवारी बाळवेचमध्ये जुनावाडा कोसळल्याची घटना घडली असून सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही बाळीवेस परिसरात बुधवारी सायंकाळ नंतर जुन्या वाड्याचा भाग कोसळला सुदैवाने जीवितहानी झाली नाही फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे पथक तातडीने पोहोचले जेसीबीच्या सहाय्याने अडथळा करण्यात आला जुन्या वास्तूचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे बाळीवेस परिसरात असलेल्या इमारतीच्या वरील पत्राशेड असलेला भाग पावसाने भिजून कोसळला येथे कोणीही वास्तव्यास नव्हते सदरच्या कोसळलेल्या इमारतीवरील फलकावर हिराचंद मलकचंद दोषी असे नाव असून खालील बाजूला इलेक्ट्रिक डेकोरेशन चे दुकान आहे या घटनेमुळे शहरातील जुन्या इमारतीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे वाहतुकीस अडथळा येऊ नये यासाठी फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महादेव राव तानाजी दराडे सहायक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर पाटील हवलदार प्रवीण सुंगे यांच्यासह बीट मार्शल तातडीने धावले दैनंदिन वाहतूक सुरळीत केल्याचे सांगण्यात आले